प्रोजेक्ट पर डाटा है तो ये क्लोज करना करना है कैंडिडेट का ये साथ कॉपी नहीं कॉपी नहीं खाली फोटो सर प्रवीण मनोहर बोल सर मैं कौन

रक्षाबंधन हा एक प्रेमाचा बंधुत्वाचा संदेश देणारा असा सण आहे खर एक सुंदर कल्पना आहे ही रक्षाबंधनाची आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदानं साजरा होणार आहे आम्ही पाहतो आणि याच्यामध्ये निस्वार्थ प्रेम आहे या बहीण भावाच्या प्रेमामध्ये स्वार्थापुटी बहीण भावाची रक्षाबंधन नसतं पण तो स्वार्थ त्याच्यामध्ये नसतो भीती नसतो काहीतरी साध्य करण्याकरता म्हणून बहिणी बद्दल किंवा प्रेम असं नाहीये बहिणीचं भावाबद्दल निस्वार्थ प्रेमाचं एक प्रतीक आहे खऱ्या खऱ्या प्रेमाचं प्रतीक ते आहे आणि ते भारतामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं होत आहे तर जगाना अनुकरण करावं असा हा सोहळा राजकारण या पाच वर्षांमधील राजकारण हा एक संपूर्ण वेगळा विषय आहे राजकारण कसं नसावं म्हणजे एखादं दप, एखाद्या कोणी जर त्याच डॉक्युमेंटेशन केलं किंवा पुस्तक केलं तर पुढच्या काळात फार उपयोगी येईल की राजकारण कसं नसावं कसं एकमेकाशी वागू नये खालच्या पातळीचं कसं बोलू नये हे सांगणार असं राजकारण दुर्दैवाने या पाच वर्षामध्ये आहोत पातळी सोडून आहे संबंध प्रेम किवाळा दोन विरोधक असू शकतात राजकारणातले व्यक्तिगत जीवनातले ते नसले पाहिजे असं असं खरं राजकारण असत परंतु दुर्दैवानं आता हिवाळ्याचे माणसंच विरोधक होणं सुरुवात झाले की खरं खरं विरोधक एखाद्या शत्रू वाटा असे विरोधक हे तर खरं म्हणजे अत्यंत चुकीचं या राज्यामध्ये घडत आहे आणि पुढच्या काळात हे घडू नये हीच अपेक्षा या निमित्तानं मी करी आणि मुंबई मध्ये कार्यक्रम आहे आणि काँग्रेसचे इरफान सिद्दीके यांचे फोटो अजित पवारांच्या बॅनर वर ठीक आहे काही गोष्टी आम्हाला माहिती आहेत परंतु आता सिद्ध झालं लोकसभेच्या निवडणुकीत कुणी सोडून गेलं म्हणून काँग्रेस पक्ष काय संपतो असं नाही तो वाढतो असंच सिद्ध झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण नांदेडचं उदाहरण पाहिलं का बरे बरे नेते गेले आणि सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी काँग्रेसच्या पाठीशी उभी राहिली कोण गेलं याचा विचार आम्ही करत नाही एक विचार म्हणून काँग्रेस पक्ष आहे लोकांचा विचार तो आहे तत्वज्ञान तत्वज्ञान त्यामाग आहे ते देश हिताच तत्वज्ञान आहे म्हणून आम्ही कुणी गेलं त्याची काही काळजी आम्हाला करण्याचं काही कारण नाही आम्ही जोमान उभं राहतो प्रश्न विधानसभा निवडणुका लांबणीवर पुढे सरकार तर त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर पुढे ढकलत ढकलत तिथपर्यंत आणल्या आता विधानसभेची निवडणूक पुढे ढकलली जाते आहे निवडणूक आयोग हा अत्यंत स्वायत्त असतो स्वायत्त संस्था आहे ती ती सुद्धा प्रभावाखाली जाणं हे देशाच्या हिताच नाही आम्हाला सगळ्यांना आठवतो तर शेषनचा काळ सत्ताधारी सुद्धा घाबरत होते असा शेशन यांचा निवडणूक आयुक्त म्हणून कालखंड होता आता आता उलटी परिस्थिती ही खरी आहेच स्थिती तर यामधून निवडणुका ढकलून ढकलून काही प्रचार सरकारी खर्चानं राजकीय प्रचार हा कार्यक्रम आता सध्या चाललेला आहे खर्च सरकारी शासन आपल्या दारी सगळ्या सगळ्यांना आणायचं विशेषतः अंगणवाडीच्या आमच्या सेविका भगिनी आहेत आमच्या आशा भगिनी आहेत भगिनींच्या मेळाव्याला आणि सगळ्यांना आता का गावचं काम सोडून हे मेळाव्यांना हजर राहणं याकरताच त्यांची जबाबदारी झाली आणि त्यांचे खूप हाल होतात नागरिकांचे हाल होतात बळजवी उपस्थित ठेवलं जातं हे तर पाहतो आहे खरं ही म्हणजे खरं सरकारी खर्चानं वस्तुस्थितीमध्ये पाहतोय की सरकारी खर्चानं चाललेलं हे राजकारण आहे महाराष्ट्राची जनता अत्यंत सुज्ञ हे बिलकुल त्यांना आवडणार नाही